काय वाटतं तुम्हाला, शहरात काय झालं पाहिजे असं वाटतं?
शहरात आत्ता जो काही विकास चालू आहे तो आजच्या म- पंचवीस वर्षाखाली बिलकुल काही झालेलं नाही आहे.
हं, हं,
आत्ता सत्ता परिवर्तन होणं अतिशय गरजेचं आहे.
हं,
करमाळा शहराची घाणीचं साम्राज्य आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे, बेरोजगारी वाढली आणि लोक ह्या बेरोजगारीमुळे लोक व्यस व्यसनाकडं जास्त गेलेले आत्ता पूर्ण आहारी झालेले आहेत.
हं, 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 हं.
तरी श- शंभर टक्के हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे आत्ताच्या प्र कामं म्हणजे शहरातल्या स्वच्छता सगळ्यात महत्त्वाचं आणि डेली पाणी आलं पाहिजे.
काय कामं काय व्हायला पाहिजेत शहरात?
पाणी पुरवठा महत्त्वाची, पिण्याचा पाण्याचा प्रश्न पहिला सॉल्व्ह झाला पाहिजे.
हं, हं. कोण करू शकतं हे?
हा,
कोण करू शकतं हे विकास?
सत्ता परिवर्तन झाल्यानंतर आत्ता जी सत्तेतनं आहेत, परिवर्तन झालं शंभर टक्के ते करणार लोक, मला विश्वास येतो आता.
हं. आता हे जे शहरातला विकास झाला नाही ना, त्याला कोण जबाबदार आहे असं वाटतं तुम्हाला?
हम्म. ही पूर्वीची राजकारणी, जे करमाळा शहराची पूर्वीचं राजकारण झालं गटागटाचं, ह्याला ह्याला जनता वैतागलेली आहे आता.
हं, हं, हं. प्राधान्य कुठल्या कामाला द्यायला पाहिजे?
हा,
शहरातल्या कोणत्या कामांना प्राधान्य द्यायला पाहिजे?
तुम्हाला सांगितलंच मी आत्ता, सगळ्यात महत्त्वाचं पाणी, स्वच्छता, ड्रेनेज आणि आत्ता जो काही हे आहे बाकीचा बाहेरची व्याप्ती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामधंदे, लोकांना व्यवसाय,
हां. हं, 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 हं. हद्दवाढ. हं, हं, हं,
माझं प्राधान्य तीच आता.
हं, हं, हं.
वाढत चाललेली बेरोजगारी ह्याच्यात.